कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर यांच्या वतीने अ, आंबेगाव महोत्सवाचं आयोजन कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात मंचर या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. अनेक अ, अत्याधुनिक उपकरणं शेतीशी निगडीत असतील, घरगुती असतील, अनेक अ, उपकरणांचं इथं प्रदर्शन मांडण्यात आलेलं आहे. अनेक मोठ्या मोठ्या कंपन्या असतील, बँका असतील, अ, त्यानंतर इलेक्ट्रिक बाईक असतील, अ, जे शेतीसाठी लागणारे अवजारं आहेत, यांत्रिक सामुग्री आहे, असे सगळ्यांचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आत्ताच या प्रदर्शनाचं उद्घाटन अ, कल्पनाताई आढळराव पाटील, अ, त्याचबरोबर विवेक वळसे पाटील आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे इतर सर्व संचालक यांच्या हस्ते झालेले आहे. आपण जर पाहिलं या ठिकाणी कृषी अ, पणन क्षेत्र असेल, दूध व्यवसाय असेल, सौर ऊर्जा, शेतमाल प्रक्रिया उद्योग, बांधकाम क्षेत्र, फर्निचर, विमा, बँका, सेवा उद्योग, गृहोपयोगी वस्तू, कापड, किराणा, बचत अ, बचत गटाची उत्पादनं असतील, ऑटोमोबाईल, वाहन उद्योग, विद्युत उपकरणं, कॉम्प्युटर, इलेक्ट्रॉनिक्स, अभिनव बाजार आणि त्याचबरोबर खाद्यपदार्थांचे अक्षरशः रेलचेल आहे. विविध प्रकारचे खाद्यपदार्थांचे स्टॉल या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. त्यामध्ये अगदी अ, साऊथ इंडियन पदार्थ असतील, महाराष्ट्रीयन असतील, गुजराती असतील, उत्तर भारतीय पदार्थ असतील, अशा विविध प- पदार्थांचे स्टॉल या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. पुढील चार दिवस हे प्रदर्शन सुरू राहणार आहे. आजच उद्घाटन झालं आहे आणि पुढचे चार दिवस राहणार आहे. तर अ, निश्चितच जुन्नर आंबेगाव तालुक्यातील जनतेने याचा अ, उप उपयोग करून घेतला पाहिजे, उपभोग घेतला पाहिजे. किशोर वारुळे, शिवजन्मभूमी न्यूज, मंचर.
महेश शेठ, तुम्ही मागे थांबले तेच बरं झालं.
सांगतो मी इथे चौदा चौदा वर्षाचा अनुभव आहे.
या ठिकाणी आपण लगेच आता आदरणीय सौभाग्यवती कल्पनाताई शिवाजीराव आढळराव बाजार समितीचे उपसभापती, त्याचप्रमाणे अनुसया उन्नती केंद्र आडती व्यापारी असोसिएशन शुभारंभ आपण या ठिकाणी लगेच करत आहोत.
ताई इकडे पहा, ताई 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 इकडे बघा, इकडे पहा, इकडे पहा आणि मग
टाळीच्या गजरात आपण शुभारंभ या ठिकाणी करूया. फीत कटिंग करून आंबेगाव महोत्सवाचा शुभारंभ आज आपण या ठिकाणी केलेला आहे. यानंतर लगेचच कृषी उत्पन्न बाजार समितीचे दिवंगत माजी सभापती श्रीयुत वसंतराव भालेराव साहेब यांच्या प्रतिमेचं पूजन आपण या ठिकाणी करणार आहोत.